महावितरणच्या Kolhapur परिमंडल कार्यालयांतर्गत Kolhapur आणि सांगली जिल्ह्यात वीज चोरीबाबत मोहीम राबवण्यात आली. त्यातून ७६ ठिकाणी अनधिकृत वीज वापर करणाऱ्यांना दणका देण्यात आलाय. हुकद्वारे किंवा मीटरमध्ये फेरफार केलेल्या ६० वीज चोऱ्या उघड झाल्या, तर १६ ठिकाणी अनधिकृत वीज वापर होत असल्याचं आढळून आलं. वीज चोरी करणाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्यात येणार आहे. वीज चोरी विरोधात महावितरणच्या Kolhapur परिमंडलांतर्गत नियमित कारवाई सुरू असते. त्यानुसार Kolhapur जिल्ह्यात एकूण ४,८१० ग्राहकांची आणि सांगली जिल्ह्यात २,४३२ वीज ग्राहकांची तपासणी करण्यात आली. Kolhapur जिल्ह्यातील ३७ वीज ग्राहकांकडून ३०,२१८ युनिटची वीज चोरी झाल्याचं आढळून आलं. त्यापैकी ६ ग्राहकांकडून ६०,००० रुपयांची वसुली करण्यात आली. तर सांगली जिल्ह्यातील ३९ वीज ग्राहकांनी २४,७०५ युनिटची वीज चोरी केल्याचं उघड झालं. त्यापैकी ४ ग्राहकांकडून ५१,००० रुपयांची वसुली करण्यात आली. वीज चोरी करणाऱ्यांना दंडात्मक रकमेसह चोरलेल्या विजेचं संपूर्ण बिल देण्यात येतं. त्यांनी बिलाची रक्कम भरली नाही तर फौजदारी कारवाई करण्यात येते.